न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे.
भारतातले पहिले दिव्यांग मंत्रालय सर्वप्रथम महाराष्ट्रात निर्माण केल्याबद्दल माजी आमदार बच्चू कडू यांनी मानले एकनाथ शिंदे यांचे आभार. दिव्यांग मंत्रालय अभियान अध्यक्षपदाचा बच्चू कडू यांनी दिला राजीनामा. मला देण्यात आलेली सुरक्षा काढण्यात यावी, मुख्यमंत्र्यांना दिलेल्या निवेदनात राजीनामा दिला. इतर राज्यापेक्षा महाराष्ट्रात मानधन अतिशय कमी प्रमाणात देण्यात येतो. मानधन हे वेळेवर दिले जात नाही. स्थानिक स्वराज्य संस्था 5% निधी खर्च करीत नाही. अजूनही मंत्री नाही व सचिवही नाही. इतर बरेच गोष्टी अस्तित्वात आल्याच नाही. या पदावर राहून ते साध्य होणार नाही अशी शक्यता मावळली आहे. म्हणून बच्चू कडू यांनी दिव्यांगाच्या सर्वांगीण विकासासाठी आंदोलने करावी लागणार आहे. पदावर राहून ते आंदोलन करणे शक्य नाही, म्हणून त्यांनी राजीनामा दिला.